नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. राज्य शासनाने 2 महिन्यांचे दरमहा अनुदान अर्थात 3000 रुपये निराधार पेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यास GR निर्गमित करून मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, किती रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे आणि किती दिवसांनी हे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे जानेवारी ते फेब्रुवारी 2025 करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दिनांक 5 मार्च 2025 रोजी हा निर्गमित केलेला GR आहे. तर खाली शासन निर्णय काय आहे पहा. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 9,65,80,000 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी 7,23,54,910 रुपये इतका निधी हा बीम्स प्रणालीवर वितरित केला आहे. तर सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जानेवारी ते फेब्रुवारी 2025 या कालावधीकरिता वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच खाली 2 नंबरचा मुद्दा पहा. सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना या अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना जानेवारी व फेब्रुवारी या 2 महिन्यांची निराधार म्हणजेच 3000 रुपये येत्या 5 ते 6 दिवसात खात्यात वितरित केले जाणार आहेत. हो मित्रांनो, येत्या 5 ते 6 दिवसामध्ये या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांच्या खात्यात 3000 रुपये थेट जमा केले जाणार आहेत. या संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात मित्रांनो तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.